नमस्कार. आज एक कमी दाबाची द्रोणीय रेषा आग्नेय अरबी समुद्र ते दक्षिण गुजरातपर्यंत आहे. पश्चिमी विक्षोभ हरियाणावर आहे, त्यामुळे आर्द्रतेबरोबर थंड वारे व दक्षिण द्वीपकल्पपासून आग्नेय वारे व गरम वारे यांचा परिणाम पश्चिम मध्य भारत व महाराष्ट्रावर होत आहे. आज महाराष्ट्रात ही वाऱ्यांची परस्पर क्रिया प्रभावकारक आहे. यावर आधारित हवामानाचा अंदाज व इशारा अशा प्रकारे असेल. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील 48 तासात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये किमान तापमान विशेषतः उत्तर मध्य भागात व विदर्भात हळूहळू कमी होईल. पुढील 4-5 दिवसात जवळजवळ 3 ते 4 डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरात येत्या 48 तासात अंशतः ढगाळ वातावरणाबरोबर तुरळक ठिकाणी अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पहाटे धुके देखील पडण्याची शक्यता आहे. 11 तारखेनंतर हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुणे येथे किमान तापमानात हळूहळू घट होण्याची शक्यता आहे. येत्या 48 तासात कमाल तापमानात सुद्धा घट झाल्यामुळे दिवसा देखील थंडी जाणवणार आहे. weather अपडेटसाठी कृपया वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.